नमस्कार. अहिल्यानगरमध्ये दिनांक तेवीस ते एकतीस एकतीस मेच्या दरम्यान अ, अहिल्यानगर गौरव दिन अंतर्गत पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवाचे भव्य आयोजन अ, विचारभारती व जनसेवा फाउंडेशन यांनी आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये एकतीस तारखेला आपण अहिल्यादेवींवर एक सुंदरशी नाटिका सादर करणार आहोत. ही नाटिका विश्व मांगल्य सभा यांनी पूर्ण भारतामध्ये अहिल्यादेवींनी आपल्या पूर्ण अ, आयुष्यामध्ये एक आई म्हणून, एक स्त्री म्हणून, एक मुलगी म्हणून अ, त्यांनी कसे रोल आपल्या आयुष्यामध्ये पार पाडलेले आहे याची सगळी माहिती किंवा त्यांच्या आयुष्यावर घडलेलं एक सुंदरसं नाटक हे आपण एकतीस तारखेला तिथे दाखवणार आहोत. तर मी विनंती करेल सर्वांना की तुम्ही अवश्य या सुंदर नाटिका बघण्यासाठी एकतीस तारखेला अवश्य सर्वांनी जॉगिंग जॉगिंग ट्रॅक जॉगिंग ट्रॅकवर नक्की यावे. धन्यवाद.